जिल्हा पोलीस दल व चंदगड पोलीस ठाणे यांच्या वतीने सन वीसशे तेवीस सालातील गणराय अवॉर्ड पारितोषिक वितरण सोहळा हा माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी गणिगलज विभाग श्री इंगवले साहेब व चंदगड तालुका तहसीलदार माननीय चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये व त्यांच्या हस्ते होणार असून त्यामध्ये चंदगड पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गणेश मंडळांचे विविध गटामध्ये गणराय अवॉर्ड सन तेवीस चे पारितोषिक वितरण होणार आहे तरी चंदगड पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गणेशोत्सव मंडळाचे उपाध्यक्ष व गणराय अवॉर्ड सनवीसशे तेवीस पारितोषिक वितरण सोहळा कार्यक्रमाकरिता बुधवार दिनांक अकरा नऊ विसे चोवीस रोजी सकाळी दहा वाजता फिके चव्हाण महाविद्यालय पाटणे फाटा या कॉलेजचे सभागृहामध्ये उपस्थित राहावे ही विनंती